हिवाळ्यात भरपूर अशा भाज्या तर येतातच, अळूची पानंही आढळतात. आज विदिशा माझ्यासोबत मार्केटमध्ये आली होती. तिला अळूवळी खूप आवडते. तिची आई म्हणते अळूवळीचा रोल सुटतो, घशात थोडीशी अडकल्यासारखी होते, असं कित्येकांकडून होतं. आज आपण इथे कुरकुरीत अशी अळूवळी बनवणार आहोत, रोलसुद्धा सुटणार नाही. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. पाहूयात तर अळूवळी बनवण्यासाठी इथे मी लहान मोठी अशी चौदा ते पंधरा पानं घेतली आहेत अळूची. लहान मोठी अशी पानं आहेत, मस्त ताजी हिरवीगार तर अळूची पानं घ्यायचीच, पण शिवाय लाल देठाची घ्यायची. लाल देठाची पानं अजिबात घशात खवखव किंवा चरचर होत नाही, घशात खाजल्यासारखं अजिबात होत नाही. लाल देठाची पानं आणि अशी साईडला बाजूला अशी लाल कोर असते, हे पहा अशी थोडीशी लाल कोर दिसते, जवळून दाखवते, हे पहा अशी लाल कोर असते अळूच्या पानांना, ती पानं घ्यायची. ती अजिबात पानं खवखव होत नाही, घशात खाजल्यासारखी होत नाही किंवा चिंचगुळ्याचं पाणी टाकण्याची सुद्धा गरज भासत नाही. आता या पानांची आपण देठं जी आहेत ती अशी कट करून घेऊयात. मला थोडीशी लहान पानं भेटलीत, तुम्हाला जर यापेक्षा थोडीशी मोठी पानं भेटली असतील तर तुम्ही मात्र नक्की घ्या. आता पानाची जी उलट बाजू असते त्याकडचा देठाकडचा जाडसर भाग असा सुरीच्या मदतीने आपण काढून घेऊयात. हे पहा, सुरीच्या टोकाने देठामध्ये असा अर्धवट चिरत यायचा, हे पहा, आणि असा अलगद हाताने हा भाग आपण काढून घेऊयात. तर हे पहा, याच पद्धतीने पानाच्या ज्या अशा दुसऱ्याही बाजू असते, शक्य होईल तेवढे अशा कट करून घेऊयात. पानंही थोडीशी लहान आहेत म्हणून जमेल तेवढी अशी देठाची जाडसर भाग मी काढून घेतल्या बाजूच्या शिरा. आणि आता ह्या शिरा निघत नाही म्हणून आपण काय करायचं की ह्या लाटण्याने असं प्रेस करायचं, म्हणजे थोडंसं लाटून घ्यायचं या पद्धतीने, म्हणजे ज्या शिरा आहेत त्या दबल्या जातात आणि पान एकसारखं होतं, रोलही चांगला बांधला जातो आणि सुटत नाही. आता याच पद्धतीने सर्व पानांच्या शिरा काढून घेऊयात. जाडसर देठं काढून थोडंसं लाटून घेतलं. आता सर्व पानं लाटून झाल्यानंतर आता आपल्याला ही पानं धुवून घेण्याआधी यावर जी धूळ माती बारीक जी धूळ बसलेली असते तर ती कशी काढायची, आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पान वातटही होईल आणि रोलही सुटणार नाही. त्यासाठी आपण एक मोठ्या परातीत एका मोठ्या ताटामध्ये पाणी घ्यायचं, त्यात दीड ते दोन चमचा एवढं मीठ घालायचं आणि मग त्यात अशी एक एक करून पानं सोडूयात. यामुळे काय होतं की बारीक जी धूळ माती असते तीही निघून जातात किंवा बारीक अशी मच्छर बसलेली असतात ती दुर्गंधीही सर्व निघून जाते आणि हे पानसुद्धा मस्त असं वातट होऊन जातं आणि रोलसाठी परफेक्ट असं अळूचं पान होतं. आता मी इथे तुवरचे दाणे घेतले आहेत. वेगळी जिन्नस म्हणजे हे तुरीचे दाणे आहेत. आता पानं आपली एक पंधरा ते वीस मिनटं मिठाच्या पाण्यात आहे तोपर्यंत आपण इथे दुसरी तयारी करून घेऊयात.
तर हे तुरीचे दाणे मी अर्धी वाटी एवढी घेतली आहेत आणि हे तव्यावर थोडेसे भाजून घेऊयात. थोडंसं मीठ घातलं आणि अगदी थोडंसं तेल घालून हे अशी थोडीशी भाजून घेऊयात. बाजारात आता ज्या तुरीच्या शेंगा येतात त्यातीलच मी हे दाणे काढून घेतले. अर्धी वाटी एवढे हे तुवर दाणे आलेत आणि आता थोडेसे डाग पडत आले की आपण हे दाणे काढून घेऊयात. जास्त जाळायचे नाही आहे किंवा जास्त असे भाजायचे नाही आहेत लालसर, अगदी थोडेसे डाग पडायला आले की काढून घ्यायचे. आणि आता दाणे थंड होत आहेत तोपर्यंत मी इथे पानंही काढून घेतली होती, पुसून घेतलीत आणि पंख्याखाली चांगली पानं कोरडी करून घेतली. अजून एक दहा मिनटं मी पंख्याखाली ठेवलेत, तोपर्यंत आपण इथे एक छोटंसं वाटण करून घेऊयात. तर मिक्सरच्या भांड्यात मी पाच ते सहा हिरवी मिरची, अर्धा इंच आलं, पंधरा ते वीस लसण पाकळ्या, मुठभर अशी कोथिंबीर घालून हे आपण वाटून घेऊयात. तुरीचे दाणे आपण यानंतर मिक्सरला फिरवूयात. तर हे पहा, याची अशी पेस्ट करून घेतली. आता ही पेस्ट काढून घेतली आणि याच मिक्सरच्या भांड्यात भाजून घेतलेले तुवर दाणे घातले. तर हे आपल्याला जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसर असं ठेवायचं आहे. माझ्याकडून थोडंसं जास्त फिरवलं गेलं म्हणून थोडंसं हे बारीक झालं आहे, काही हरकत नाही, पण तुम्ही मात्र नक्की जाडसर ठेवा. वडीसोबत खाताना हे तुरीचे दाणे दाताखाली आले तर फार मस्त लागतात. आता आळूच्या पानांची वडी बनवण्यासाठी तर बेसन पिठाचा घोट बनवण्यासाठी मी ते पाव किलो एवढे चणा डाळीचे पीठ घेतले किंवा बेसन पीठ, सोबतच घालूया दोन ते तीन चमचा एवढी तांदूळाची पिठी. तांदूळाच्या पिठीमुळे मस्त अशी वडी कुरकुरीत होते. त्याचबरोबर जे मिक्सरला फिरवून घेतले होते तुरीचे दाणे ते घालूयात आणि पाववाटी एवढे ओल्या नारळाचा चव किंवा किसून घेतलेले पाववाटी एवढे ओले खोबरे. ओले नारळ नसेल तर तुम्ही सुके खोबरेही घालू शकतात, पाववाटी एवढे किंवा आवडीनुसार. त्यानंतर पाव चमचा हळद, एक चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा धने पावडर सोबतच घालूया एक अर्धा चमचा एवढे हातावर चोळून घेतलेला ओवा, दोन चमचा एवढी तीळ आणि आता घालूया यात एक चमचा जिरेपूड, कुटून घेतलेले जिरेपूड किंवा जिरे पावडर, चवीनुसार मीठ आणि हे कोरडे जिन्नस सर्व मिक्स करून घेऊयात. आवडीनुसार आवडत असेल तर तुम्ही यात थोडासा अर्धा ते एक चमचा एवढा गोडा मसालाही घालू शकतात. तर ओल्या नारळाचा चव सुक्या खोबऱ्याचा किस नाही घालायचा असेल तरी चालेल, पण चव मात्र छान येते आणि घशातही अडकल्यासारखं होत नाही. आता आले मिरची लसूणची पेस्ट करून घेतली होती ती घालूयात आणि दोन चमचा एवढे चिंचगुळाचं पाणी. लाल देठाची पानं असतील तर चिंचगुळाचं पाणी घालायची गरज भासत नाही, पण हिरवे देठाचं पान असेल तर मात्र चिंचगुळाचं पाणी नक्की घाला. मी इथे लाल देठाचीच पानं घेतली आहेत, पण व्हिडिओत दाखवण्यासाठी मी दोन चमचा एवढं चिंचगुळाचं पाणी वापरलं आहे. एरवी मी चिंचगुळ नाही वापरत. आता थोडं थोडं पाणी घालून यात असं सरसरीत पीठ भिजून घेतलं तर कितपत हे भिजवायचं, तर असा गोळा उचलून पाहायचा, तो जर अलगद पडला म्हणजे झटका न मारता किंवा आपोआप असा सरकन खाली पडला तितपत हे पीठ भिजवून घ्यायचं. अर्थात आपण भजींचं पीठ भिजवतो त्यापेक्षा थोडंसं पातळसर भिजवायचं.
आता अळूच्या पानाला आपण बेसन लावून घेऊयात. तर असं उलट पान ठेवायचं आणि पातळसर असं बेसन एकसारखं अळूच्या पानाला लावायचं. तर आपण बेसन पीठ अगदी बरोबर असं भिजलं आहे म्हणून सरसर हे पानाला लावलं जात आहे, तुम्ही पाहू शकता. आता एक पान आपण असं त्याचे दोन टोकं असे समोर ठेवले होते. आता दुसरं पान ठेवताना असं विरुद्ध दिशेला ठेवायचं. हे पहा, जे मोठं पान असेल ते खाली ठेवायचं. माझ्याकडे लहान मोठी पानं आहेत किंवा लहान मोठे पाने असेल तर सर्वात जे मोठं पान आहे ते सुरुवातीला खाली ठेवायचं आणि त्यानंतर दुसरं पान ठेवायचं. म्हणजे अशी लहान मोठी पानं एकावर एक विरुद्ध दिशेने ठेवत चालायची आणि याला बेसनाचा घोळ असा पातळसर लावत यायचा. जास्त दाटसरही लावायचं नाही, यामुळे अळूच्या पानाची चव थोडीशी कमी लागते, म्हणून थोडंसं असं पातळसर हे लावून घ्यायचं. आता मी इथे पाच पानं लावली आहेत, जवळपास माझ्याकडे पंधरा पानं आहेत, तर तीन रोल आरामात होतील. तर आता ज्या बाजूच्या कडा आहेत, जो बाजूचा भाग आहे तो असा थोडासा फोल्ड करायचा, दुमडून घ्यायचा आणि थोडासा प्रेस करून त्यालासुद्धा असं पातळसर बेसन लावायचं. आता या बाजूसुद्धा असे थोडासा फोल्ड करायचा, दुमडून घ्यायचा. हे पहा, ह्या पद्धतीने थोडंसं दाबायचा आणि पातळसर असं बेसन लावायचं. तर चारही बाजू अशा दुमडून त्यावर थोडंसं पातळसर बेसन लावायचं. आपण पानं मस्त कोरडी करून घेतली होती. पानं धुतल्यानंतर मिठाच्या पाण्यातून काढल्यावर एकदा धुवून मस्त ते पुसून घ्यायची आणि एक दहा ते पंधरा मिनटं पंख्याखाली ठेवायची, म्हणजे पानं कोरडी झाल्यावर चांगलं हे बेसन लावलं जातं. आता इथे बनवताना हे पहा, थोडंसं घट्टसर पकडून दाबून हा रोल बनवायचा. थोडंसं कॉन्फिडन्सने आणि असं लाटण्यासारखं थोडंसं फिरवून घ्यायचं. बाजूच्या कडा निघाल्या तरी काही हरकत नाही, असं ढकलून प्रेस करून त्यावर बेसन लावून घ्यायचा. आणि हे पहा, मस्त असा रोल आपला तयार झाला. चाळणीला मी आधीच तेल लावून घेतलं होतं आणि याच पद्धतीने मी तिघही रोल बनवून घेतले. पंधरा पानं होते लहान मोठी, तर तीन रोल याचे झालेत. आणि आता रोल आपण वाफवून घेऊयात. तर आधीच मी टोपात पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं, यात लिंबू घालून घेतला म्हणजे टोपही काळा होत नाही. आता पाण्याला थोडीशी उकळी आली की मग नंतर यावर चाळण ठेवायची आणि झाकण ठेवायचं. मध्यम ते मंद आचेवर पंधरा मिनटं हे रोल वाफवून घेऊयात. तर हे पहा, रोल थोडेसे मस्त फुगून आले आहेत. तर आता चेक करून पाहूयात. तर सुरी टाकून पाहूयात. तर हे पहा, सुरी मस्त क्लीन निघाली आहे, म्हणजे रोल आपले परफेक्ट शिजले आहेत. बाहेर काढून घेतले आणि चांगले थंड होऊ दिलेत. तर हे पहा, थंड झाल्यावर मगच रोल चिरायचे. आता मस्त असे ही रोल गार झाले आहेत. आता कट करून घेऊयात. तर सुरीला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ह्या ज्या वड्या आहेत मस्त अशा पडतात, म्हणजे पटकन हे चिरल्या जातं. हे पहा, थोडंसं तेल लावायचं सुरीला आणि पाव इंच ते अर्धा इंचाची वडी आपण अशी कट करून घेऊया. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी वडी कट होते. याच पद्धतीने सर्व रोल इथे चिरून घेऊयात. हे पहा, सुरीला तेल लावल्यामुळे काय होतं की पटकन असं चिरल्या जातात. तर तिघही रोल मी इथे चिरून घेतल्या, मस्त अशा वड्या तयार झाल्या. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोलसर वडी आपली इथे तयार झाली आहे.
पीठही मस्त चारही बाजूने लावल्या गेलं आहे. कुठलीही वडी उचलली तरीही पहा मस्त अशी गोल गरगरीत वडी तयार झाली आहे आणि सर्व बाजूनी बेसन लागलं आहे. आता वडी तळण्यासाठी इथे मी कढाईत तेल गरम करून घेतले. जास्त कडकडीत तेल गरम करू नये, मध्यम ते मंद आचेवर तेल गरम करायचं आणि एक एक करून वडी सोडायची. जेवढं तेल आहे त्यापेक्षा थोडेसे कमीच वड्या सोडायच्या, म्हणजे तेल कमी असेल तर एक दोन ते तीनच वड्या सोडू, जास्त वड्या सोडू नये किंवा जास्त इथे गर्दी करू नये, तर अगदी दोन ते तीनच वड्या सोडून घ्यायच्या किंवा तीन ते चार. याने काय होतं की वड्या मस्त अशा तळल्या जातात. आपण जर जास्त वड्या सोडल्या तर त्याचा चुरा होतो, म्हणून तेल जर जास्त असेल तर एक आठ नऊ वड्या सोडून घेऊ शकता. तेल कमी असेल तर एक चार पाच वड्या सोडू शकतात. वड्या लहान असतील तर एक चार पाच सोडा, तेलाचं प्रमाण कमी असेल आणि वड्याही मोठ्या असतील तर दोन ते तीनच वड्या सोडून मग एक एक करून अशी तळून काढून घ्या. तर मी इथे पहिली बॅच एवढी तळून घेतली आहे, तर एकही रोल आपला सुटला नाही वडीचा. आता दुसरी बॅचही याच पद्धतीने तळून घेऊयात. जवळपास मी तीन ते चार वड्या टाकून अशा सर्व वड्या तळून घेतल्यात. तर तुम्ही पाहू शकतात मस्त अशा वड्या आपल्या तळून झाल्या आहेत. सर्व वड्या त्याच पद्धतीने मी तळून घेतल्यात, एकही वडीचा रोल सुटला नाही आणि मस्त असा घट्टसर अळूवडीचा रोल आपला तयार झाला आहे. तेवढाच हा कुरकुरीत आणि स्वादिष्ट असा रोल आहे. आपण इथे ओल्या नारळाचा चव आणि तुरीचे दाणेही वापरले आहेत, त्यामुळे अजूनच याची चव फार छान लागते. तुम्ही पाहू शकता मस्त अशी अळूवडी तयार झाली आहे. मी कितीही तळून घेतली, कितीही लाल केली, इतपत लाल केली तरीसुद्धा तेलकट नाही. हे पहा, अजिबात वडी तेलकट झालेली नाही. आवाज ऐका, एक वडी तोडून दाखवते. हे पहा, आणि वडी आपण हाताने सोडतोय तेव्हाच सुटते आहे आणि मस्त असा चुरमा होत आहे. ही वडी हप्ताभर फ्रीजमध्ये ठेवूनही तुम्ही खाऊ शकता. व एक छोटंसं निवेदन, जीव ओतून मेहनत घेऊन तुमच्यापर्यंत व्हिडिओ सादर करत आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कमेंटद्वारेही कळवा. धन्यवाद.